या चिंतेपेक्षा एकदाची चिता बरी, मेलेलं बरं म्हणतात. एवढी चिंता वाईट आहे, पण माझी चिंता जी आहे ती वारली म्हणतात, गेली का म्हणत नाही. तर भगवान परमात्मा गोकुळामध्ये प्रकट झाल्यानंतर एकदा चिंता पळून गेली होती. चिंता ते पळाली गोकुळा बाहेर, प्रवेश भितरी केला देवे. देवाने गोकुळात प्रवेश केल्याबरोबर चिंता पळून गेली, पण देवालाच मारण्याच्या तुम्हाला सांगतो हेतूने पुन्हा गोकुळामध्ये चिंता आलेली होती. जगद्गुरु तुकाराम महाराजांना ही गोष्ट माहिती होती, म्हणून महाराजांनी सांगितलं अवघी चिंता वारली, सगळी चिंता काय झाली, नाहीशी झाली, समूळ नाहीशी झाली ती, लवलेश सुद्धा तिचा राहिला नाही. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. महाराज हे घडलं कशाच्या योगाने, त्याचं उत्तर अभंगाच्या
संत दर्शने हा लाभ, संत दर्शने लाभ, संत दर्शने हा लाभ, संत दर्शने हा लाभ.
संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. महाराजांनी सांगितलं, माझ्या जीवनामध्ये माझं भाग्य उजळलं, चिंता वारली नाहीशी झाली. कारण काय? संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. संत दर्शन झालं आणि भगवान परमात्म्याची प्राप्ती झालेली. नामदेव महाराजांच्या जीवनामध्ये उलट झालेलं होतं. अगोदर नामदेव महाराजांना देवाची प्राप्ती झाली होती पाचाव्या वर्षी, वयाच्या पाचव्या वर्षी. दामाशेटी गावाला कुठेतरी गेलेले होते. गोणाबाईने सांगितलं, नाम्या देवाला नैवेद्य दाखवून ये. नैवेद्य दाखवावा लागतो का खाऊ घालावा लागतो का? दाखवितच नसतो. देवाला नैवेद्य दाखवायचा, खाऊ घालायचा नाही. नामदेव महाराजांनी नैवेद्य घेऊन गेले, देवाच्या समोर ठेवला नैवेद्य. नैवेद्य ठेवल्यानंतर तास, अर्धा तास, एक तास झाला तरी देव नैवेद्य खायला तयार नाही. नामदेव महाराजांनी प्रार्थना केली, विनंती केली, देवा आज माझे पप्पा आले नाही म्हणून तू जेवण करत नाही का काय? अरे किती वेळ झाला, तुला भूक लागली नाही का काय? अनेक प्रकारची विनंती केली नामदेव महाराजांच्या हाताने देव जेवत नाही. मग लहानच बाळ होतं नामदेव महाराज, पाच वर्षाचे. मग हट्ट सांगितलेला आहे, बाल हट्ट, स्त्री हट्ट, राज हट्ट आणि साधूचा हट्ट असतो. बाह्या अशा मागं पुढं सारल्या, मागं पुढं पाय ठेवला आणि म्हणले, बघ देवा, माझे पप्पा आज नाहीत म्हणून तू जेवण करीत नाही ना, तुला दाखवतो म्हणले. आता एक, दोन आणि तीन मरेपर्यंत तू जर जेवला नाही तर हे डोकं तुझ्या पायावर आपटून फोडून टाकतो. देवाला इशारा दिला, एक, दोन आणि तीन मरेपर्यंत तर देव पटकन प्रगट झाले.
नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नैवेद्य हातीचा मूर्ती.
नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. देव प्रगट झाले आणि लगेच जेवण केलं. रिकामं ताट घेऊन नामदेव महाराज घरी आले. गोनाबाईने विचारलं, नामदेवा अरे नैवेद्य काय झाला? ते म्हणजे देवाने खाल्ला. गोनाबाईने सांगितलं, तुझा बाप बारा वर्ष झालं नैवेद्य दाखवतो पण कधी खाल्ला नाही, आणि आजच बरा खाल्ला. तळ्याच्या पाऱ्याला गेली बरं का, राग आला. तेवढ्यात बाहेर गावून मालक आले. एक दिवस म्हणले नैवेद्य दाखवायला पाठवला, तिकडंच पोराने नैवेद्य खाल्लेला आहे, अमकं झालं तमकं झालं. धमाशेटी म्हणाले काय झालं? म्हणले पोराने असं असं केलं. ते म्हणले थांब थोडं झालं, देवाने नैवेद्य खाल्लेला आहे, उद्या दाखवू म्हणले, त्याच्याच हातात देऊ, खातो का नाही. नामदेवाच्या हातात नैवेद्य दिला, दोघं पाठीमागून गेले. गरुड खांबाच्या आड उभे राहिले. नामदेव महाराजाच्या डोळ्यातून पाणी आलं. म्हणले काल नसता खाल्ला तर बरं झालं असतं देवा, आज माझी परीक्षा आहे, आज नैवेद्य खाल्ल्याशिवाय म्हणून. प्रार्थना केल्याबरोबर देव प्रगट झाले आणि प्रगट झाल्याबरोबर नैवेद्य खाल्ला. देव प्रगट झाले होते. गोनाईला आणि नामदेव महाराजांच्या वडिलाला दामाशेटीला देवाने दर्शन दिलं. दामाशेटीच्या डोळ्यातून पाणी येतंय. बारा वर्ष म्हणले मी नैवेद्य दाखवला पण देवाला काय केलं, उपाशी ठेवलं. आज माझ्या मुलाच्या मुळे तरी काय झालं, मला देवाचं दर्शन झालं. पुत्र भाव ऐसा गुंडा ज्याचा त्रिलोकी झेंडा, उभारीला ध्वज तेही लोकावरी,
लोकी झेंडा ऐशी कीर्ती
ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
मुक्ता होईल
भांडारकराच्या पुस्तकामध्ये एक वाक्य आलेलं आहे की वरम एको गुणीपुत्र हा नच मूर्खो शतान्यपी, एकच चंद्र तो मोहंती नच तारांगणोपीच. हजारो चांदणे उपयोगाचे नाहीत, एक चंद्र महत्वाचा आहे. तसं लाखो जरी मुलं असली ना हजारो मुलं असले तरी पण एकच मुलगा असला पाहिजे जो बापाचं नाव तुम्हाला सांगतो जगामध्ये तो काय केला पाहिजे, त्यांनी ते गाजवलं पाहिजे. याचा अर्थ बाकी मुलं नसावी त्या मताचा मी नाही. नाही तर कौरवासारखे शंभर मुलं आहेत, एक दंडा भारावरची काय उपयोग आहे त्याचा? एक मुलगा असला पाहिजे पण तो गुणवान असला पाहिजे, विद्वान असला पाहिजे, वडिलाची मान जी ती उंचवणार असला पाहिजे. नाहीतर खादरावळीत ना बारा खादरावळी काय म्हणते त्याला, काय कामाचे होते, उपयोग होऊ शकत नाही. तात्पर्य मला सांगायचं हे झाले नामदेव महाराजांची एकनिष्ठा. एवढंच काय, पण नामदेव महाराज कीर्तन करायला जर लागले ना तर देव असे थय थय थय.
नामदेव कीर्तन
नामदेव महाराज कीर्तन करायला लागल्यानंतर थै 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 असे भगवान परमात्मा काय करायचे, नाचायचे. एवढा अधिकार नामदेव महाराजाचा. पण सांगू तुम्हाला, चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये संत सभा भरली. त्यावेळेला ज्ञानोबाराय, सोपान काका, मुक्ताबाई वगैरे सगळे, गोरोबा काका वगैरे सगळीच मंडळी होती. मुक्ताबाईंनी सांगितलं, काका तुम्हाला कोणतं मडकं कच्चं कोणतं पक्क याची माहिती म्हणली.
म्हणले काय करा, हे थापटणं घ्या आणि मडके तपासून बघा. प्रत्येकाच्या डोक्यामध्ये असं थापटणं मारलं, पण नामदेव महाराजाच्या डोक्यात थापटणं मारणार तेवढ्यामध्ये नामदेव महाराज लय म्हाताऱ्या का मारायला लागला. जुना टाकुरा अनादी जुगाचा बरोबर काका वयाने काय होते जास्त होते, म्हणून तपासणीचं काम त्यांच्याकडे होतं. शेवटी बंकट स्वामी महाराज म्हणायचे, नामदेव महाराजांनी असं ते थापटणं धरलं एका हाताने, उठले आणि उठल्यानंतर तिथून चिंग चिंग चिंगाट पळाले. म्हणजे स्वामी महाराज म्हणायचे पळाले असे चिंगाट पळाले. कामे गुम झाले. देवाला विचारलं, देवा अरे नाम्या तुला काय झालं? म्हणले संत संमेलनामध्ये मी मला कच्च ठरवलं. देवा सांगा बरं मी कच्चा आहे का? पितांबराने घाम पुसला नामदेव महाराजाचा आणि नामदेव महाराजांनी सांगितलं, मी तुला खरं सांगू का? ते म्हणले हो खरंच नाम्या तू कच्चा आहेस बरं का. माझी यथार्थ स्वरूपाची तुला ओळख नाही, मी फक्त विटेवरच्या पुरता मर्यादित आहे, हा तुझा भ्रम आहे आणि म्हणून तू कच्चा आहे. म्हणले कुठं जावं? औंढा नागनाथला जा, विसोबा खेचर त्यांना गुरु कर आणि तुझ्या जीवनात कृतार्थता प्राप्त करून घे. गेले, विसोबा खेचराची सेवा केली. चंद्रभागेच्या वाळवंटात आले. देवाने कुत्र्याचं रूप धारण केलं. नामदेव महाराज पोळ्या करीत होते. भांडे धुवायला चंद्रभागेच्या पाण्यामध्ये गेले. देवाने कुत्र्याचं रूप धारण करून सगळ्या पोळ्या अशा उचलल्या, घेऊन चालल्याबरोबर नामदेव महाराजांनी पाहिलं. नामदेव महाराज हसले. म्हणले ए देवा थांब जरा थांब, ह्या वारकऱ्याच्या चपात्या आहेत. तर वारकऱ्याच्या खरं चपात्या नसतात का, चपाता असतो. चपातीचा नवरा म्हणजे चपाता. आणि हे वारकऱ्यांनीच पचून जाणं, ते बाकीच्याला शक्य नाही. बरेच लोक आमच्यावर म्हणतात तुमच्यावर यायचे बरं का कीर्तनाला, आणि एकदा बाहेर जेवायची वेळ आली दुसऱ्या दिवशी म्हणतात लय पोट दुखायला नको आम्हाला यायचं. याचा अर्थ काय आहे, तुझं पोट दुखेल म्हणले. तुपाची वाटी घेऊन नामदेव महाराज पाठीमागे लागले, कुत्र्याला हसवालं. नाम्या तू कसं काय ओळखलं मी कुत्र्यामध्ये सुद्धा आहे म्हणून? नामदेव महाराजांनी सांगितलं, देवा नामा म्हणे खेचर पायी ओळखी झाली सर्व ठाई. खेचर महाराजांनी अनुग्रह केला आणि सगळ्या ठिकाणी तू आहेस असा अनुभव माझ्या जीवनामध्ये आला. अगोदर नामदेव महाराजाला देवाची प्राप्ती झाली आणि पुन्हा संतांचं दर्शन झालं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात माझ्या जीवनामध्ये तसं नाही घडलं. सापडली वाटे जात पुण्यस्नाना मस्तकी तो जरा ठेव.
मस्तके तो जवळ
अगोदर संत दर्शन झालं आणि मग भगवान परमात्म्याची प्राप्ती झाली. संत दर्शनी हा लाभ आणि पद्मनाभ जोडला. देवाला अनेक नाव आहेत, त्याच्यामध्ये पद्मनाभ एक नाव आहे. श्री अनंता
मधुसूदना
देवाला हजार नाव आहेत विष्णू सहस्रनामाचं. ओम विश्वम विश्व कारो भूत भव भवत भूतकृत भूतभृत भाव भूतात्मा भूतभावना भूतात्मा परमात्मा च मुक्तानाम परमागती अव्यय पुरुष साक्षी क्षेत्रज्ञ अक्षरेवच. अनेक देवाला नाव आहेत, हजार नाव आहेत, त्याच्यापैकी पद्मनाभ एक नाव आहे. म्हणून श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा. पद्मनाभ जोडला याचा अर्थ तो भगवान परमात्मा आमच्या जीवनामध्ये काय झाला, प्राप्त झाला. प्राप्त झालेला भगवान परमात्मा जो आहे तो तुम्ही नेमकं कुठं ठेवणार त्याचा पत्ता तिसऱ्या चरणामध्ये.
संपुष्ट हे.